तळोद्यात जल्लोषात अर्ज दाखल. सूर्यवंशींच्या उमेदवारीने भाजपाला नवी उभारी. भाजपाची उत्साहवर्धक मिरवणूक. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेल्या जितेंद्र सूर्यवंशी यांच्या समर्थनार्थ तळोद्यात भव्य मिरवणूक काढण्यात आली. भाजपमध्ये उमेदवारी निवडीसाठी झालेल्या रस्सीखेच शेवटच्या दिवशी संपुष्टात आली आणि सूर्यवंशींच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आला. यानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह अक्षरशः ओसांडून वाहताना दिसला. मिरवणुकीची सुरुवात दत्त मंदिरापासून झाली. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि भगव्या झेंड्यांच्या लाटेमुळे भाजपाचे शक्तीप्रदर्शनही तितकेच भव्य आणि प्रभावी ठरले. या मिरवणुकीत विशेषतः आमदार राजेश पाडवी यांची उपस्थिती उत्साहाला उधाण देणारी ठरली. त्यांच्यासोबत भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले अजय परदेशी आणि डॉक्टर शशिकांत वाणी यांनी मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यामुळे भाजपमध्ये ऑल वेल असल्याचे स्पष्ट संकेत आमदार राजेश पाडवी यांनी दिले. कार्यकर्त्यांनी घोषणांच्या गजरात उमेदवारांचे स्वागत करत मिरवणूक आणखी आकर्षण केली. भाजपाच्या या ऐतिहासिक शक्ती प्रदर्शनामुळे पक्षातील एकजूट आणि आगामी निवडणुकीची तयारी ठळकपणे दिसून आली. असे असून राजकीय वातावरण सध्या अधिक तापल्याचे दिसून येत आहे.
तळोदा नगर परिषदेच्या आजच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी आज तळोदा येथे जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांचं नामांकन करण्यात आलं. त्यांच्यासोबतच भारतीय जनता पक्षातर्फे अजून आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणी साहेब हे देखील इच्छुक होते आणि माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी हे देखील इच्छुक होते. परंतु त्यांनी मोठ्या मनाने आज पक्षाने दिलेले आदेश पाळले, ही पक्षाची शिस्त आहे त्यांनी दाखवली आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रॅली त्या ठिकाणी निघाली, तर उत्साहाने ते देखील सहभागी झाले. आज या ठिकाणी जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांचं या अधिकृत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून नामांकन करण्यात आलं.
पक्ष व कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांनी माझ्यावरती विश्वास टाकून व भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी या जिल्ह्याचे सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून की मला तळोदा शहराच्या नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची नगराध्यक्ष म्हणून, लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. त्याबद्दल मी पक्षाचे व आपले कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळात तळोदा नगर परिषदेची निवडणूक आम्ही सर्व, अजय भैया असतील, डॉक्टर शशिकांतजी वाणी साहेब असतील, शहराध्यक्ष गौरवभाऊ असतील, आमचे सर्व 21 उमेदवार असतील व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकमताने, एक दिलाने, एक संघ राहून निवडणूक लढू. आणि माझ्यावरती आमदार राजेश पाडवी साहेबांचे आशीर्वाद आहे, त्यांच्या कार्याचा दांडगा अनुभव आहे. तसेच भरतभाई माळी यांच्या राजकीय जीवनाचा जो अनुभव त्यांचा जो मी बघितला आहे, त्याच्यातून मला जी प्रेरणा मिळाली ती आणि डॉक्टर शशिकांतजी वाणी साहेब यांनी आमच्यावरती जे राजकीय संस्कार घातले ते आणि अजय भैया परदेशी यांच्या राजकीय हतोटी असं सर्व एकत्र आम्ही एकसंघ येऊन ही तळोदे शहराची नगर परिषदेची निवडणूक सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील यासाठी एक दिलाने एक मुखाने आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.